नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
स्कूल बसचा अपघात, एक विद्यार्थिनी जागीच ठार. इंग्लिश मीडियमची स्कूल बस मुळावा, हातला, अशा अनेक गावाचे विद्यार्थी घेऊन उमरखेडकडे येत असताना पळशी फाटाजवळ लिंबाच्या झाडाला धडक बसून पलटी मारल्याने एका विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या बसमध्ये जवळपास 30 ते 35 विद्यार्थी होते. यामध्ये 11 विद्यार्थ्यांना किरकोळ जखमी झाले असून एक विद्यार्थिनीला नांदेड येथे रेफर करण्यात आले आहे. बाकी सर्व विद्यार्थी सुखरूप असल्याचे कळाले. परंतु कुमारी महिमा सरकाटे या विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने दिवट पिपरी गावावर शोककळा पसरली असून बस चालक याला पोलिसांनी अटक केली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंतराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनात फळी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज दाभाडे पुढील तपास करीत आहेत.